मागे सांगितलं, नागपूरमधल्या माझ्या एका सहकार्याला जेव्हा पोलिसांनी गुंतवण्याचा प्रयत्न केला एका स्टिंग ऑपरेशनबद्दल, TV9चा तेव्हा होतो संपादक, तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातल्या 23 पत्रकार संघटना एकत्र करण्यात ज्यांनी सहकार्य केलं ते म्हणजे ACB. अधिवेशन घेणारेही खूप असतात, मात्र पत्रकारांसाठी प्रत्यक्षात कृती करणारे आपल्या पत्रकार परिषदेसारखे आणि इतर काही संघटना खूप क्वचित आहेत आणि त्या आहेत, त्यांच्यासाठी माणसं त्यामुळेच मला भावतात. आज या अधिवेशनात तुम्ही ज्या संख्येने आला, म्हणजे सकाळपासून मी ऐकत होतो, विदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. काल मी काही चंद्रपूरमध्ये एका पत्रकार मित्राचं वाचलेलं, मराठवाड्यात काही जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. मी स्वतः जर मुंबईतून आलो तर तेव्हा पाहिलं तर इकडे पाऊस सुरू झालेला, तरी सुद्धा तुम्ही आला. त्यामुळे आताच तुम्ही जसं म्हणाला की ऐकायचं आहे तर नक्कीच त्यावर बोलतो. काही मुद्दे आहेत, म्हणजे आता कराड सर जेव्हा सांगून गेले, खूप काही बोलत होते कराड साहेब, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि तुमच्या सर्वांनी प्रेमानंतर ते आले, नाव नसूनही आले, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. मुद्दा असा आहे की त्यांनी ज्या योजनांबद्दल बोलले त्यातलं खरं तर ते असतील तर ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यामुळे त्यांना खास मला आठवण करून द्यायची होती महाभारतातल्या संजयची. तुम्ही जर आताही तपासलं गुगल सर्चमध्ये तर महर्षी वेदव्यासांनी संजयला महाभारतात नेमकं युद्ध काय चाललं आहे, म्हणजे पत्रकारांची जबाबदारी सोपवलेली, ती जबाबदारी सोपवताना काही खास शक्ती सुद्धा दिलेली आहे, म्हणजे त्यावेळेस आहे ते. त्यामुळे पत्रकारांना सुद्धा जास्त काही नको, काही ज्या मूलभूत मागण्या आहेत त्याचा विचार यासाठी करणं गरजेचं आहे. आता मी विषयाकडे वळतो. अनेकदा मी सांगत असतो की एक लक्षात ठेवा, तुम्ही ते आहात की जे प्रत्यक्षात फील्डवर काम करतात. आजचा काळ असा आहे की प्रिंट मीडिया, TV media, त्यानंतर डिजिटल मीडिया. मी त्या एक प्रकारे भाग्यशाली असणाऱ्यांपैकी की ज्यांनी या तिन्ही माध्यमांचा अनुभव घेतला आणि मी स्वतः तंत्रज्ञानावर प्रेम करतो, त्यामुळे स्वाभाविकच आता मी सुद्धा खूप उत्सुकतेने ऐकत होतो, लांबे सर सांगत होते तेव्हा. एक फक्त लक्षात घ्या, नवं माध्यम सुरू करताना मी अनेकदा माझ्या सहकाऱ्यांना काही वेळा सांगत असतो, काही गोष्टी सांगतो, त्यातल्या काही गोष्टींकडे मी तुमचं लक्ष वेधेन. काही करणं त्यापेक्षा ती क्षमता आणून ते काम केलं ते लक्ष लवकर साध्य होऊ शकतं, 100% हमखास साध्य होऊ शकतं. काही शब्द फक्त मी तुम्हाला सांगेल, काय फार मला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, कारण तेवढा वेळ राहिलेला नाही आताचा.
CNR म्हणजे हे इंग्रजीतले पाच जे अक्षर अल्फाबेट आहे, त्याच्यातलं एक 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 थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की कोणताही प्रोजेक्ट तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलकडे सुरू करताना पाहिलं असेल की अनेकदा काहींना असे व्हिडिओ दिसतात की बिहारमध्ये व्हिडिओ असतात, हिंदीतले व्हिडिओ असतात की ही जी कार आहे माझी 40 लाखाची, 50 लाखाची SUV आहे, ती मी युट्यूब चॅनलच्या भरोश्यावर घेतली, त्याच्या कमाईतून घेतली, बंगला दाखवला जातो. प्रत्यक्षात विशेषतः युट्यूबवर न्यूज चॅनल चालवताना येणारे अनुभव किंवा युट्यूबवर केवळ न्यूज चॅनल कशाला, अगदी काही महिन्यांपूर्वी एका आपल्या बहिणीचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झालेला की तिने कुकिंग चॅनल सुरू करण्यासाठी जवळपास 9-10 लाखाची एक हाती इन्व्हेस्टमेंट केली आणि नंतर तसं काही प्रतिसाद मिळत नव्हता, तर ती निराश झाली. त्यातूनच मला लक्षात आलं की अनेक जण आपल्यापैकी खूप उत्साहानं पुढे येतात, ऊर्जा असतेच, नाही कशाला पुढे येते. नवा काळ आहे, डिजिटल मीडिया आलंच पाहिजे. ज्याचं ज्याचं जीमेल आहे त्याचं त्याचं युट्यूब चॅनल होऊ शकतं. इतकं साधं सोपं आहे ते. म्हणून SM Deshmukh यांनी मगाशी मागणी केली, त्या मागणीबद्दल मगाशी कराड मला विचारत होते, तेव्हा त्यांना तेच सांगितलं की केवळ नियंत्रणासाठी नको, त्यांचं आवडलं मला ते की नियंत्रण नको पण नियमन हे झालंच पाहिजे. याचा अर्थ असं नाहीये की कुणाचा आपला एखादा युट्यूब चॅनल काढण्याचा किंवा वेबसाईटचा अधिकार काढून घेतला जाईल का. मात्र आताची परिस्थिती अशी आहे की त्याला काहीही नियमन नसल्यामुळे 3 वर्षापूर्वी मोदी सरकारनं केंद्राचा तो प्रयत्न केला, अनेकांकडून त्याच्या स्वरूपाची माहिती करून घेतली, मात्र पुढे काही झालं नाही. त्यामुळे ती मागणी खूप महत्वाची आहे. जेव्हा प्रोजेक्ट सुरू असेल त्यांना सुद्धा माझी विनंती असेल, कारण अनेक न्यूज चॅनल्समध्ये त्याच्या जवळजवळ मराठीतल्या 4 न्यूज चॅनल्स लॉन्च करताना मी संपादकाच्या भूमिकेत होतो. त्यातल्या कॉर्पोरेट अनुभवावर मी तुम्हाला सांगतो, एक तर प्रत्येक वेळी स्वतःचं आपल्या प्रोजेक्टचं एक स्वॉट अनालिसिस कृपया करून घ्या, SWOT. मी देशमुख सरांना विनंती करेन, कृपया भविष्यात अशा स्वरूपाचे पण आपण काही कार्यक्रम भले ते ऑनलाईन असतील ते घेतले पाहिजे. त्यातही काय पाहिलं गेलं पाहिजे, त्यातलं मी मगाशी जे 5 इंग्रजी हे सांगितलं, IPCNR, स्वाभाविक I इन्व्हेस्टमेंटचा येतो. उगाचच केवळ आपल्याला आपल्याकडे क्षमता आहे, घरी पैसे आहेत किंवा तुमचे गुंतवणुकीचे पैसे असतील, काहीतरी भव्य दिव्य करायचं या स्वरूपात करू नका. अनुभव असतो कंटेंटचा जोरावर. म्हणजे माझा तरुण मित्र इथे बसलाय, 12 लाख सबस्क्रायबर आला, इतर कोणी बसलेला आहे. मात्र अनेकदा असंही घडतं की केवळ इन्व्हेस्टमेंटचं प्रमाण, खर्चाचं प्रमाण लक्षात घेऊन तुम्हाला यश मिळतं का? अनेकांचे अनुभव वेगळे असू शकतात. त्यामुळे त्याबद्दल व्यवस्थित विचारपूर्वक तुम्ही पाऊल उचला. त्यातही पुढचा जो मुद्दा आहे तो एखादा कोणतंही युट्यूब चॅनल, मग अशी कराड सुद्धा आपल्याला सांगून गेले की वाटेल ते दाखवलं जातं. एक नगरचं चॅनल मला माहीत आहे, एक ती खरं तर वेस्टर्न फॅशन आहे, एक प्रकारचं वेस्टर्न ट्रेंडिंग आहे की मोठ्या सेलिब्रिटीचा मृत्यू झाले, फेक बातम्या असतात. मृत्यूच्या बातम्या की एका मला एका लिंक पाठवली की बाबा तुम्ही काही सांगा. खरं तर तो ओळखीचा पत्रकार, तरुण पत्रकार आहे, मात्र काय सांगावं प्रश्न पडतो की सेलिब्रिटीचा जे अजूनही जिवंत आहे त्यांना आपण मारून केवळ लक्षात ठेवा, इथं दुसरा शब्द मी जो सांगितला पी, तो आहे परसेप्शनचा. आपलं पहिली जबाबदारी जी आहे ती परसेप्शनच्या बद्दल असली पाहिजे. म्हणजे काय, आपली ओळख काय होणार आहे, आपल्याबद्दल, आपल्या चॅनलबद्दल कोण काय समज करून घेणार आहे. एक छोटं उदाहरण देतो तुम्हाला मी की एक चॅनल हिंदीबद्दल, नॅशनलबद्दल, मी नॅशनल चॅनलला काम करायचो, त्यांना खूप अचानक सापाच्या, नागाच्या, विंचवाच्या अशा प्रकारच्या अगदी स्वर्गलोक सीडी अशा प्रकारच्या बातम्या सुरू केल्या. टीआरपी वाढला, 22 वर गेलेला, 2 पासून 22 वर. त्या चॅनलचं आधीचं घोषवाक्य होतं बदले देश की तस्वीर, नंतर त्यांनी पत्रकारितेची तस्वीर बदलून टाकली. अवस्था अशी झाली, टीआरपी मिळाला, मात्र लक्षात घ्या, जाहिराती आणि जाहिरातदार त्या प्रकारचे मिळाले नाही. आर्थिक उत्पन्नात ते चॅनल कधीही नंबर 1, नंबर 5 मध्ये सुद्धा राहिलं नाही. त्यामुळे परसेप्शन हा शब्द खूप महत्वाचा आपल्यासाठी, या स्वरूपाचा तुम्ही विचार करून चाला. दुसरं त्यानंतर मी महत्व देईन कन्सिस्टन्सीला. म्हणजे तुमच्या तुम्ही अनुभवी आहात, तुम्हाला मी सांगणार नको, डिजिटल मीडिया तुमच्या अनेकांकडून मी सुद्धा शिकला पाहिजे. मात्र जे इतर माध्यमांच्या बाबतीत, कोणत्याही व्यवसायाच्या बाबतीत ती कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य खूपच महत्वाचं असतं. हे काही लोक सुरू करतात, काही दिवस करतात, सोडून देतात, पुन्हा करतात, तशा पद्धतीनं करू नका, ही माझी तुम्हाला विनंती राहील. अर्थात स्वाभाविक नंबर्स, जसं आपल्या तरुण मित्राचे 12 लाख, कोणाचे 6 लाख मी ऐकलं, अभिमान वाटावा असा. मी पोखरकर सर जे बसले आहेत त्यांच्या व्हिडिओला ज्या पद्धतीने व्ह्यूज येतात, हे नंबर सुद्धा महत्वाचे आहेत. मात्र परसेप्शन आणि कन्सिस्टन्सी नंतर यासाठी ठेवलं की मगाशी मी म्हणालो तसं नंबर्स असतील, परंतु जर परसेप्शन तुमच्या चॅनलविषयी तसं नसेल तर त्याचा तेवढा तुम्हाला फायदा होऊ शकणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. शेवटचा अर्थातच महत्वाचा, जेव्हा इन्व्हेस्टमेंट आपण करतो तिथं रेव्हेन्यूचा प्रश्न येतो आणि रेव्हेन्यूचा प्रश्न येतो तिथं केवळ नंबर्स कामाला येत नाही तर परसेप्शन सुद्धा कामाला येतच. थोडक्यात मी मला वाटतं 10 मिनिटं होत आली असेल आतापर्यंत, मी जास्त त्यावर हे घेत नाही की धोक्याचा विषय जे आहे डिजिटल मीडिया, माझं स्वतःच एक चॅनल, म्हणजे कोणताही कॉपीराईटचे इश्यू नव्हता, तो इतर नव्हतं, परंतु पॉलिटिकल काही ज्या प्रकारच्या भूमिका मी मांडतो त्यामुळे चांगलं चाललेलं चॅनल बंद केलं गुगल, काही कारण नसतं, काही वेळा घडतं तसं. त्यांनी इतर काही इश्यू मांडले, त्यात अपिलात गेलो, रिव्ह्यू केले गेले, अगदी अमेरिकेला मला पिकलं गेलं, नाही केलं, हे घाबरत नाही. मात्र हे धोके सुद्धा लक्षात घेत कम्युनिटी गाईडलाईन्सच्या नावाखाली काही वेळा काही गोष्टी चुकीच्या घडतात, त्याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे.
चूक नसली तरी सुद्धा ते तसं घडवून बरंच काही बिघडवलं जाऊ शकतं. आणि सध्या तर रिपोर्ट करण्याचं प्रमाण, विशेषतः जे पॉलिटिकल काही भूमिका घेणारे कंटेंट तयार करत असतील, त्यांनी कृपया याची खूपच काळजी घ्यावी, कारण अनेकदा IT सेलकडून मास रिपोर्टिंग केलं जातं, व्हिडिओची ग्रोथ थांबवली जाते. त्यामुळे त्यात जेवढी तुम्हाला काळजी घेता येईल तेवढं चांगलं. नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने जो निकाल दिला तो केवळ डिजिटल मीडिया म्हणजे आपल्या या युट्यूब किंवा वेबसाईटसाठी नाही, तर फेसबुक किंवा एक्स सारख्या, इंस्टासारख्या माध्यमांवर जे अभिव्यक्त होतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा निकाल आहे. तो निकाल काय आहे? गार्गी रावत नावाच्या एका न्यूज चॅनलच्या प्राईम टाईम अँकर, त्यांनी काय केलेलं, 2019मध्ये एका वकिलाची, मुंबईचे वकील, त्यांची पोस्ट त्यांनी एक्सवरची लाईक केली, फक्त लाईक केली, त्याच्यावर काही कमेंट नव्हती, काही नव्हतं. ती पोस्ट मुळात ज्यांची होती ते मुंबईतील वकील राहिले बाजूला, त्यांनी दिल्लीतल्या तो सोशल मीडिया कमेंटेटर, एक प्रकारचं तुम्ही म्हणू शकता की वेगळ्या प्रकारच्या भूमिका मांडणारा इन्फ्लुएन्सर, त्याच्या पॉलिटिकल पोस्टवर त्याने कमेंट केली होती. ती पोस्ट आणखी एका न्यूज माध्यमाबद्दल होती. पोस्ट करणाऱ्या माणसानं त्याचं चुकलं म्हणून त्या ज्याच्यावर कमेंट केली त्या माणसाची कॉम्प्रोमाइज केली, तडजोड केली, त्या बदनामीच्या खटल्यातून तो बाजूला झाला. मात्र ज्यांनी फक्त पोस्ट लाईक केली होती त्या गार्गी रावत, 4 दिवसापूर्वी 8 सप्टेंबरचा तुम्ही गुगल सर्च पाहू शकता, निकाल आला. आणि उच्च माफ करा, उच्च न्यायालयाने, दिल्लीतल्या एका न्यायालयानं, जिल्हा स्तरावर म्हणजे सेशन कोर्टानं गार्गी रावत यांना दोषी ठरवलं की तुम्ही लाईक केल्यामुळे ती पोस्ट अधिक पसरली. खरंच तर लिगल पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिलं तर एक्सनं ती सुविधा बंद केलेली आहे. तुम्ही लाईक केल्यामुळे ती तुमच्या टाईमलाईनवर दिसत नाही. तुम्ही रिपोस्ट केली, म्हणजे तुम्ही रिट्वीट करत असो, तशी रिपोस्ट केली तरच दिसते. मात्र का कुणास ठाऊक, त्यांच्या केसमध्ये त्या जो निकाल आलेला आहे तो आपल्या सर्वांना एक प्रकारचा रेड अलर्ट आहे. म्हणजे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने चालवता, तुम्ही खूप चांगलं यश मिळवता, लोकलाइज कंटेंटला खूप चांगला प्रतिसाद असतो, त्याचा फायदा तुम्हाला मिळत असेल. मात्र या प्रकारचे जे कायद्याचे निकाल येतात, जे बदल होत असतात, कृपया त्यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवा, कारण भविष्यातले वेगळ्या प्रकारचे धोके आपल्याकडे उभे ठाकलेले आहेत. काही कायदेशीर नियमनाचं जे मागणी एस एन देशमुख यांनी केली त्याला मी समर्थन यासाठी देतो, कारण जोपर्यंत लिगल स्टेटस नाही आपल्याला, युट्यूबर म्हणून हिनवल्याने काही फरक पडत नाही. मलाही काही वेळा तसं बोललं जातं की आता हे युट्यूबर झाले, मला त्याचं काही वाटत नसतं. मेनस्ट्रीम मीडिया, एक लक्षात ठेवा, शेवटी कंटेंट क्रिएटरपासून ते कंटेंट युजरपर्यंत जेव्हा सर्व त्या एका स्मार्टफोनवर आलेले, मोबाईल फोनवर आलेले, म्हणजे तुम्ही स्वतः आठवून पहा की तुम्ही अगदी मी ज्या न्यूज चॅनल्समध्ये काम केलेलं आहे, त्या न्यूज चॅनलच्या बाबतीत सुद्धा 2019च्या कोरोना लाटेनंतरचा अनुभव हा आहे की कंटेंट क्रिएटर प्रमाणेच कंटेंट युजर सुद्धा बहुतांश आता मोबाईलवरच कंटेंट कन्झ्युम करत असतात. तुमचं युट्यूब चॅनल जसं मोबाईलवर पाहिलं जातं, तसंच TV9 असेल, एबीपी माझा असेल, न्यूज 18 लोकमत असेल किंवा अन्य कोणतंही न्यूज चॅनल असेल, त्याचा बहुतांश कंटेंट युजर किंवा व्ह्युअर हा आता मोबाईलवरच आहे. तुम्हाला तुमच्या चॅनलचं मार्केटिंग करताना ही गोष्ट समोरच्याच्या लक्षात आणून द्यावी लागेल. तो काळ गेला जेव्हा वॉल युनिटवर किंवा टेबल युनिटवर टीव्ही पाहिला जायचा. Most of the content user आता इकडेच आहे. त्यामुळे कुणी युट्यूबर म्हटलं किंवा कुणी काही म्हटलं, त्याने फरक पडत नसतो. शेवटी तुम्ही काय प्रभाव पाडताय. मग काही वेळा मगाशी मी म्हणालो की नंबरपेक्षा परसेप्शन महत्वाचं, ते तिकडे महत्वाचं ठरतं की एखादा व्हिडिओ आपल्यासारख्या कंटेंट क्रिएटरना ऑपरेशन सिंदूरचा भारत पाकिस्तान सामन्याशी संबंध जोडत किंवा त्या आयसीसीचे अध्यक्ष असणारे जय शाह यांना पुढच्या वर्षीच्या आयसीसीच्या निवडणुकीत, जसं गेल्या निवडणुकीत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं मत महत्वाचं होतं आणि आगामी निवडणुकीत सुद्धा त्यांना पाहिजे, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारचे सामने होत असतात. हे आपण जेव्हा मात्र लॉजिकल आणि सर्व बाबी तपासून जेव्हा मांडत असतो आणि त्यानंतर एखादा राजकीय पक्ष इतर राजकीय पक्ष भूमिका घेऊन पुढे येत असतात, मेनस्ट्रीम मीडिया पुढे येत असतो किंवा आपल्याला तो प्रतिसाद नसेल, मात्र आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी, आपलं परसेप्शन त्या पद्धतीचं तयार करण्यासाठी हे मुद्दे सुद्धा लक्षात ठेवा. आपण काळाच्या पुढे असलं पाहिजे. आर्थिक फायदा होणारच आहे. गुगल, युट्यूबनं जरी आता त्या प्रकारच्या पेमेंटच्या बाबतीत बदल केले असेल तरी अगदीच नाही. याबद्दल लांबे सर बोलून गेलेले आहे. एवढं तुम्हाला सांगतो, बसल्या बसल्या मगाशी मी प्रयोग केलेला की जर तुम्ही फक्त त्यातला एकच छोटासा मुद्दा सांगेल तुम्हाला. जसं स्मार्टफोन प्रत्येकाकडे आहे, गुगल सर्च प्रत्येकासाठी उपलब्ध आहे, मात्र प्रत्येकाला ते रिझल्ट, तो रिसर्च मिळत नसतो. त्याचं कारण की त्या प्रकारचे सर्च इंजिन हे कीवर्ड्सवर काम करतात. जसं आपल्या आपल्या वेगवेगळ्या युट्यूब चॅनल किंवा डिजिटलसाठी ते तुम्हाला माहिती आहे, मात्र सर्चसाठी सुद्धा तसंच केवळ AI वापर करताना त्याला उपयोगात चांगल्या पद्धतीने आणायचं असेल तर तुम्ही आता तुमच्यापैकी अनेकांनी स्वतः ते प्रयोग केले असतील. बनाना जो ट्रेंडिंग झाला, बनाना AI जेमिनीचा, गुगलच्या जेमिनीचा, तुम्ही स्वतःचे सुद्धा बनवून घेतले असतील 3D images. Prompt तयार करणं हे आता भविष्यातलं सर्वात मोठं तुमचं सामर्थ्य ठरणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीतलं. कारण तुम्ही जर त्या कमांड त्या पद्धतीने दिल्या नाही तर तुम्हाला पाहिजे तो रिझल्ट येणार नाही. तुमचं तरी कॉपी पेस्ट करायचं एवढं पुरती आपली बुद्धी नाही आहे ना. आपण पत्रकार आहोत, आपल्याकडे बुद्धी आहे, आपल्याला कळतं कोणत्या पद्धतीचे प्रॉम्प्ट, कोणत्या पद्धतीचं व्हिज्युअलायझेशन माझ्या डोक्यात आहे, त्या पद्धतीनं त्यावर सुद्धा तुम्ही कुशल झाला पाहिजे. तुम्ही ते नक्कीच करू शकाल. भविष्यात तुम्ही एखादा आमच्यासाठी लेक्चर द्या आणि मला समोर बसून पाहायला नक्कीच आवडेल. धन्यवाद. तुम्ही एवढ्या म्हणजे जेवणाची वेळ झाली, पण मीच माझा नेहमी बोलला वाटतो.
धन्यवाद सर. यानंतर.